माझी मैत्रीण आली आहे, ही बघा, दिसली का? ही माझी मैत्रीण आहे, कळालं का?
हा.
हां, तर तिला आता हसते बघा, हास्य आहे की नाही? हे मेंबर आहेत आमचे. <laughs> आता ती, आम्ही एका जुन्या वाडीत आलेलो आहोत. तर आता ती मला म्हणते, मला विहीर दाखवते जुनी, अशी नशिबाने बघायला मिळते. चला बघूयात मग आपण, या. हे बघा, ही अशी वाडी आहे, ही बघा, तिथे शंकराचं देऊळ आहे, त्याचं शूटिंग उद्याला करणार आहे आपण, बरं का? आता आज आपण हे बघा किती छान झाड आहेत, सुंदर वाटतं इथं. हे बघा कसं आहे, हे बघा तिकडे राहतायत, खेळतायत सगळी मुलं, अशी वाडीत आहेत ना, हे करतात असं, बरं का? इतकं सुंदर आहे.
खूप सावकाश आहे इकडे.
हो हो, हे वसईचं एक फार्म हाऊस आहे माझ्या मैत्रिणीचं. हे बघा कसं खूप सुंदर आहे, खूप अतिशय सुंदर आहे. बघा आपण बघूयात चला. असं हे असं वसई आहे, माझा वीक पॉईंट आहे वसई म्हणजे. <laughs> हे बघा, ही अशी विहीर आहे जुन्या, किती वर्ष झाले असतील या विहिरीला?
बापरे, खूप वर्षाचे, खूप वर्षापासूनचे.
ओके, हे बघा पाणी कसं खिचतंय, दिसलं? हां, अजूनही इथं वाड्यांमध्ये असं विहिरी आहेत आणि पाण्याची सोय आहे, बरं का? हे बघा, प्यायचं पाणी आहे, प्यायचं पाणी, लक्षात आलं का तुमच्या?
पियाचं पाणी.
हां, हे बघा, हे बघा माझी मैत्रीण कशी पाणी खेचतीये. <laughs> आम्ही लोक रेल्वे लाईन ओलांडून जायचो पाणी आणायला बिल्ली मोऱ्याला.
हा ना, अरे बापरे, किती वर्ष झाले
कितीची? 1970ची गोष्ट करते, 69-70.
हा, बापरे.
हो, पाईप रेल्वे लाईनवरनं अशी आम्ही जायचो आणि पाणी भरायचो. प्यायचं पाणी नाही ना बिल्ली मोऱ्याला, असंच ना वसईसारखंच बंद, म्हणून असे एक एक आहे, त्या आठवणी येतात ना.
हा हा, <laughs> जुन्या त्या आठवणी.
अरे पण ते फिट होतं तेव्हा, फिट राहायचो, म्हणून तर मी फिट आहे ना.
हा,
आमच्या घरात सगळ्यात फिट मीच आहे.
मग पहिल्यांचं पहिल्यांचं खाणं मजबूत.
हां, थका हो हो,
आताच काय, मुगाची डाळ, याची डाळ सगळी प्युअर होती तेव्हाच्या याच्यामध्ये.
आता
तेल तेल एकदम प्युअर होतं.
प्युअर होतं, बरोबर. ऐकताय ना कसा जमाना, म्हणून आम्ही लोक हेल्दी आहोत सगळ्याजणी, बरं का? हे बघा, हां, जमाना बदलला आहे, हा, माणसं पण बदलतात.
जमाना बदलला
<laughs> हो, नवीन टेक्नॉलॉजी आली आहे ना, तरी जुनं ते सोनंच आमचं, हो की नाही?
आणि नवीन नवीन पिढी. बरोबर, मग जुनं तर जुनंच.
मग यूट्यूबसाठी बनवते या आपलं क्लिप सगळ्या, आणि म्हणजे मग काय होतं, जुन्याच्या आठवणी राहतात, पुढच्या पिढीला कळतात.
हा हा, येत राहतात पुढची पिढीला. हा
म्हणून माझा प्रयत्न असतो की जिथे जाईल ना तिथे मी छोट्या छोट्या क्लिप बनवून टाकते गावाच्या.
हा, निसर्ग.
निसर्ग जपता आला पाहिजे पुढच्या पिढीला.
बरोबर. हा, मग बरोबर आहे.
आता नातवंडांना कोण शिकवणार?
हा, मग.
आपणच शिकवायला पाहिजे ना असं. बघा, माझी मैत्रीण पण ॲग्री झाली आहे माझ्याबरोबर. हे बघा, आहे ना, ही माझी मैत्रीण आहे. हां, हे बघा किती छान आहे सगळं, दिसलं का? तर परत भेटू.
जुना बंगला दाखवला का, जुना बंगला?
दाखव. हा बघा, हा जुना बंगला आहे. हा बघा, दिसला का? हे इंजिन हाऊस आहे. हे बघा, असा कैरी लागली आहे बघा तिथं. केवढ्या कैऱ्या लागल्या आहेत, बाप रे! बघितल्या का? हां, आहे ना, असं आहे वसई. <laughs> चला, भेटूयात परत एकदा. हाय करा.
हाय.